दुर्दैवी घटना. पोहणे शिकताना जयपालेश्वर तलावात भाचीचा मृत्यू, वाचवताना मामाचाही बळी. Vainganga news live network, Ramtek प्रतिनिधी. रामटेक जवळील जयपालेश्वर तलावात बुधवारी दिनांक पाच नोव्हेंबर सकाळी घडलेल्या हृदयद्रावक घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोहणे शिकण्यासाठी तलावात उतरलेल्या तेरा वर्षीय मुलीचा आणि तिला वाचविण्यासाठी धावलेल्या मामाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत मुलीचे नाव हर्षिता विनोद माकडे, वय तेरा, राहणार रामटेक असून तिला वाचविण्याच्या प्रयत्नात तिचा मामा अजय लोहबरे, वय बत्तीस, राहणार खात याचाही मृत्यू झाला आहे. घटनेच्या वेळी हर्षिता पोहणे शिकत होती. आधारासाठी जवळ ठेवलेली रबर ट्यूब अचानक हातातून सुटल्याने ती पाण्यात गटांगळ्या खाऊ लागली. ही अवस्था पाहताच तिचा मामा अजय तलावात उडी मारून तिला वाचविण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र घाबरलेल्या हर्षिताने भीतीपोटी मामाला घट्ट पकडून ठेवले, ज्यामुळे दोघेही संतुलन गमावून खोल पाण्यात बुडाले. तलावाजवळील काही स्थानिकांनी आरडाओरडा ऐकून मदतीसाठी धाव घेतली, परंतु तोपर्यंत दोघांचेही जीव गेले होते. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलीस घटनास्थळी दाखल झाले व दोघांचे मृतदेह बाहेर काढून पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेने संपूर्ण रामटेक परिसरात शोककळा पसरली आहे. एकाच कुटुंबातील दोन सदस्यांच्या निधनाने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनास्थळ जयपालेश्वर तलाव, रामटेक. घटनेची वेळ सकाळी सुमारास आठ वाजता, पाच नोव्हेंबर. मृतक हर्षिता विनोद माकडे, तेरा व मामा अजय लोहबरे, बत्तीस, राहणार खात. तपास रामटेक पोलीस ठाण्यात पुढील तपास सुरू. वैनगंगा न्यूज लाईव्ह नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद, नमस्कार.